मतदान, वोटिंग खूप जोराशोरात सुरू आहे. आता कसं झालं आहे माहिती आहे का, जे उमेदवार आहे ते सुईसारखे बारीक झालेले आहे. सुईसारखे तुम्हाला नमस्कार, हाय, हॅलो विनंती करतात, पैसे देण्याचा प्रयत्न करतात, मांस मटण जे लागेल तुम्हाला ते देण्याचा प्रयत्न करतात. पण त्या अगोदर त्या लोकांनी ना तुम्हाला चहा पाजला, नाही पाणी दिलं, नाही नमस्कार केलं, नाही पाहिलं, नाही हसलंसुद्धा, है ना? तर हे जे निवडणूक होते, तर ह्या निवडणुकामध्ये जे जे उभं झालं आहे ते खूप सांगतात की मी निवडून आल्यानंतर ह्या शाळेचा विकास करेल, इथे घर बांधेल, इथे मी रोड पूर्ण हा व्यवस्थित करेल, हा मी इतकं करणार आहे, मी तितकं करणार आहे, हे हलाना फलाना चलाना, हे असं जे म्हणतात त्यांना तुम्ही चुकूनही वोट देऊ नका. कारण ज्यांना करायचंच असते त्यांना म्हणून दाखवायची गरज नसतो, हे लक्षात ठेवा. तुम्ही नॉर्मल राहूनही जर निवडून नाही आलं, निवडण्याचाच इथे काही प्रश्न नाही की निवडून येईल तेव्हाच मी करेल. करणारा व्यक्ती तो कधीही करतो, कधीही करतो समाजीकरण. जसं की म्हणजे मी आता स्वतःचं तर सांगत नाही, पण म्हणजे आठवलं मला, जसं की मी काही काही गरीब मुलांना मी फ्रीमध्ये शिकवते. कोणाला मदत करायची असली तर पटकन करायचं काम पडतो. म्हणजेच तिथे असं पाहावं नाही लागत की हां, माझं पद काय आहे, मी कोणत्या पदावर आहे आणि मला जास्तीत जास्त फेमस व्हायचं आहे त्यासाठीच करते. नाही, तसं काही नाही राहत. तर वोटिंग द्यायच्या वेळेस फक्त तुम्ही इतकंच लक्षात ठेवा की त्याचं बॅकग्राऊंड, त्याचे विचार, त्यांनी कुठून फसवणूक करून आपली प्रॉपर्टी तर जमवलेलं नाही आहे, कोणाला लुबाडून केलेलं तर नाही आहे, कोणाला ते म्हणतात ना ताटातलं भात हिसकावून स्वतः तर खाल्ले नाही, इतकं तो स्वार्थी आहे का, हे तुम्ही नक्की बघा. तो समोर आला खरंच जर आता इथे उमेदवार जर तो निवडून आला आहे तर याची चालना कशी राहील, तो कोणत्या पद्धतीने तो वागू शकतो, आता जर असं वागत आहे तर समोर कसं वागू शकतो, हे तुम्ही नक्की विचार करा. आणि निवडून जर द्यायचं असेल तर एखादा चांगल्यात चांगला शिकलेल्या लोकांना द्या, कारण अनपढ गवार लोकांना देऊन काही अर्थ नाही. जेव्हा जिल्हा त्यांच्या हातात असतो, त्याला IAS अधिकाऱ्याची त्याला एक्झाम क्रॅक करावा लागतो, तेव्हाच तो IAS अधिकारी होतो, है ना. टीचरमध्ये TET, D.Ed, B.Ed हे शिकावं लागतो, तेव्हाच ते टीचर बनतात. आणि आपण तर आता गावाचं, शहराचं, भारताचं आपण पूर्ण त्याच्या हातामध्ये असते, तर हा किती शिकलेला असेल, यांचे विचार कसे असायला पाहिजे, यांचं किती कोणत्या डिग्र्या असायला पाहिजे, हे तुम्ही नक्की विचार करा. नाही तर आलं कोणी फॉर्म भरला आणि याला वोटिंग देऊन दिलं, त्याने पैसे दिलं, जे घे झालं, असं चुकूनही करू नका. कारण तुमचा एक एक वोट महत्त्वाचा आहे, एक एक मत महत्त्वाचं आहे. ह्या एक एका मतामध्येच तुम्ही आपलं गाव, आपले विकास कोणाच्या हातात देत आहे हे म्हणजे याच्यावर अवलंबून असते. तुम्हाला काय वाटते तुम्ही ते सांगा.